आलंय त्यांच्याकडे मिळायच पाहिजे आम्हाला. मुंबईत गोळ्या मिळायला पाहिजे आम्हाला.
आमच्याकडे लक्ष देऊन काहीतरी केलंच पाहिजे आणि मुंबईतच आम्हाला घरं पाहिजेत, आम्ही त्याशिवाय सोडणार नाही.
जिथे कुत्रा सुद्धा जाऊ शकत नाही तिथे गिरणी कामगार तुम्ही टाकताय.
आणि गिरणी कामगारांनी जो मुंबईत घाम गाळला त्या गिरणी कामगाराला खोटं बोलून नऊ लाखाची जागा पंधरा लाखाला देत आहेत. इतकं नालायक सरकार आहे.
गिरणी कामगारांचा
काय सांगाल, काय भावना आहेत तुमच्या? सरकारकडून कोणती मागणी आहे?
वांगणी शेलूर नको आहे.
आम्हाला वांगणी शिवून नको आहे, फक्त मुंबईमध्ये खोल्या. आमच्या आई वडिलांनी आतापर्यंत कष्ट केले, राबल्यात, आम्हाला बाहेर नको आहे, मुंबईतच खोल्या आम्हाला पाहिजे. त्या जागेला का मिळत नाही? कोहिनूर मिल झालंय तिथे जागेला का मिळत नाही? हा टावर एवढं मोठे मोठे बांधतात, का मिळत नाही? तिने राबल्याला आहे, तिने इतकी वर्षी तिने आई बाबांनी कष्ट काढले, त्यांच्याकडे मिळायच पाहिजे आम्हाला. मुंबईत खोल्या मिळायला पाहिजे आम्हाला, बाहेर नको आहे.
मुंबईत घरं मिळाले पाहिजे आम्हाला, बाहेर गावी नको, वांगणी शेलूर नको आहे.
किती वर्षापासून तुम्ही या मागणी?
ब्याऐंशी पासून आहो. न्यू हिंद टेक्स्टाईल मी स्वतः काम केलं. कापूस खालाय, कापूस खालाय आम्ही.
काय सांगाल?
अहो, सेंचुरीसाठी
कोल्हापुरावर
काय मागणी आहे?
कोल्हापुरावरून आलो. आमची मुंबईतच खोल्या पाहिजे, हक्काची घरं आम्हाला मुंबईतच पाहिजे.
किती वर्षापासून मागणी करताय?
हा,
किती वर्षापासून मागणी करताय?
हो, झाले आता पंचवीस वीस पंचेचाळीस वर्ष झाले.
पंचवीस वर्ष झाले.
होय, पंचवीस झाले. होय, सेंचुरीला अशी दिला.
दोन हजार साली सर्व मिल बंद झाल्या. काय सांगाल, काय मागणी आहे तुमची? कसं
आम्हाला मुंबईतच घरं पाहिजे, गिरणी कामगार आम्ही आहोत आणि आम्हाला सेलू आणि वांगणीला घरं नको आहे, आम्हाला हक्काचं घर मुंबईतच हवे, एवढी आमची मागणी आहे, ती पुरी करावी हेच आम-
पण सरकारकडून सांगण्यात आलं होतं, मागे जो जी आर निघाला होता की तुम्हाला घरं देण्यात येणार आहे किंवा आली आहे, त्यावर
फक्त आश्वासनं देतात पण त्याच्यावर काहीच करत नाहीये. तर आता आमच्याकडे लक्ष देऊन काहीतरी केलंच पाहिजे आणि मुंबईतच आम्हाला घरं पाहिजेत, आम्ही त्याशिवाय सोडणार नाही सरकारला.
आणि गिरणी कामगार एवढा मुंबईसाठी अ, झटतोय, गिरणी कामगार एवढा रक्ताचं पाणी केलं काम करून, त्यांना मुंबईतच घरं दिली पाहिजे, वांगणी शेलूला नको आहेत एवढं.
गिरणी कामगारांनी पेन्शन का लागू नाही? गिरणी कामगारांनी पेन्शन का लागू नाही? इतकी वर्ष कणी कष्ट केले त्या लोकांनी. आमचे वडील मयत झाल्यात, मी त्याचा वारस आहे. कारण गिरणी कामगारांच्या लोकांनी का पेन्शन मिळत नाही? पेन्शन ऑफिसला मी आता तीन वेळा खडा मारून आलोय. काय म्हणतात ते, तुम्हाला मिळू शकत नाही. तुमचं सर्व्हिस किती वर्ष आले? दहा वर्ष सर्व्हिस आहे का नाही आलो पण मिळत नाही का पण पण पेन्शन? हजार मिळतो का? मिळते की गिरणी कामगार पेन्शन? ती का मिळत नाही? आम्हाला काय त्रास देतात ते देऊ नकोसा. एवढं लक्षात ठेवा की मुंबई फक्त गिरणी कामगार आहे, बाकी कुणामुळे नाही. लक्षात ठेवा तुम्ही.
कामगार एकजुटीचा,
सरकारने आश्वासन दिलं होतं ते कुठेतरी पूर्ण नाही झालं, त्यामुळे आंदोलन सुरू आहे. काय सांगाल?
आम्हाला मुंबईतच घरं पाहिजे, हीच आमची मागणी आहे, कारण आम्ही मुंबईच्या गिरणींमध्ये काम केलेलं आहे.
त्याच्यासाठी आम्ही पंचवीस वर्षी वाट बघतोय. ह्याच्या अगोदर मोर्चे काढल्या, सर्व ठिकाणी निवेदन दिलं, सगळं दिलं, फक्त हो हो म्हणतात, केलेलं कोणी काहीच नाहीये. आता ह्या गोष्टीला पंचवीस वर्ष झाली, रूम देणार कोणाला होते? ज्या दोन हजार वीसला जेव्हा दोन हजार मध्ये जेव्हा कंपन्या बंद झाल्या, मिल बंद झाली, त्यांना रूम देणार असं त्यांनी डिक्लेअर केलं होतं.
शिवाय यांचा जो घाट आहे गिरणी कामगारांना वांगणीमध्ये टाकतात, हे स्वतः वांगणीमध्ये जाऊन आलेत का, बघितलंय का वांगणीची ती जागा कुठे आहे, कशी आहे? जिथे कुत्रा सुद्धा जाऊ शकत नाही तिथे गिरणी कामगारांना तुम्ही टाकताय. पंचवीस वर्ष गिरणी कामगारांनी मुंबई उभी केली.
आठ आठ किलोमीटर लांब आहे. आम्ही जाऊन आणि ते प्रोजेक्ट यांनी सांगितलं, आम्ही बघून आलो, ते प्रोजेक्ट पूर्ण व्हायला जवळजवळ आणखी दहा वर्ष जातील. म्हणजे त्यातली वरती कामगार वीस वर्षांनी मानभर गेले वरती, आता त्यांचे वार काहीच नाहीये,
पण अजूनपर्यंत पूर्ण नाही.
काहीच नाही.
काहीच नाहीये, फक्त सॅम्पल फ्लॅट आहे तिकडे.
आम्ही स्वतः जाऊन आलोय.
आम्ही जाऊ जस्ट फक्त बघण्यासाठी म्हणून गेलो, सॅम्पल फ्लॅट बघितलाय, बाकी सगळे ओसाड जागा आहे. हे प्रोजेक्ट आता हे वीस वर्षापूर्वी होतं, वीस वर्षा सुरुवात झाली आणि आणि हे प्रोजेक्ट जेव्हा होईल ना, त्याला समजा पाच सात वर्ष गेली म्हणजे कामगार आणखीनच वरती गेले, अर्धे कामगार वरती गेले, बाकीचे पण जाण्याच्या वरती मार्गावरती पडलेले आहेत.
मार्केट नाही.
नऊ दहा लाखाची किंमत आहे त्या जागेची.
काहीच आहे नऊ
वांगणीला जागेला किंमत शून्य आहे. नऊ दहा लाखाची जागा आहे ती. ती जागा सरकार आम्हाला पंधरा लाखात देत आहे. म्हणजे मुंबईत आम्ही जे केलं ते मुंबईतल्या जागा कोणाच्या कशात घालणार? या बिल्डरच्या कशात घालणार? हे यांच्या खिशात जाणार पैसे. आणि गिरणी कामगारांनी जो मुंबईत घाम गाळला त्या गिरणी कामगाराला खोटं बोलून नऊ लाखाची जागा पंधरा लाखाला देत आहेत. इतकं नालायक सरकार आहे. एक हे बसले की ते बोलतात, ते बसले की हे बोलतात. प्रत्येकजण सरकारात येऊन गेलेला आहे, कोणी बोलत नाही. प्रत्येकजण येतं तेवढ्या पुरतं बोलतं, कळलं?
सरकार सगळे आहेत ना, सगळे एका माळेतले मणी आहेत.
सगळे येऊन गेलेले आहेत.
फक्त कामगारांना फक्त आश्वासन, इलेक्शन आलं काय कामगारांना फक्त त्या गाजर दाखवायचं एकदा.
त्यांना ते
आता हे सगळं प्रोसिजर करी पण चार महिने गेले, चार महिन्यामध्ये गव्हर्नमेंट इलेक्शन गेलं तर सगळेजण आपले वाऱ्यावर सोडून देतील. सगळे एकमेकाला हे आहे. जागा दोन हजार मध्ये जेव्हा कंपन्या मिल बंद पडते, जागा घेतली, जागा ती गेली कुठे?
इलेक्शन आलं का यांना गिरणी कामगारांची आठवण होते.
हे म्हाडाचे अध्यक्ष नव्हते लोक होते.
होते सगळे एकमेका चोराला, हा
पंचवीस वर्षापूर्वी नाही केलं.
अरे हे आता जे बोलतायत ना, हे सुद्धा का पहिल्या सत्तेत होते, यांनी पण फक्त आश्वासनच दिली. आता ते पण आश्वासन देतात. फक्त निवडणुका आल्या की यांना गिरणी कामगार दिसतो, मराठी माणूस दिसतो. त्यावेळेला तुम्ही का नाही केलं? तुमच्या हातात सत्ता होती तेव्हा.
चोराला मांजर साक्ष म्हणतात ना, तो हा प्रकार आहे.
सगळे सारखे आहेत, सगळ्यांचे स्वतःच्या बरोबर चाललेलं आहे.
सगळे सगळे एकमेक साक्षी आहेत, काही करणार नाही ते, काही
बाकी काही
आम्ही
करणार नाही.
कामगारांसाठी कोणी काय करत नाहीये.
मुंबईत मुंबईतच घर घेणार, मुंबईत घर घेणार, एवढा ठाम आहे.
फक्त आमच्या मागण्या एवढंच आहे. हा
कारण गिरणी कामगारांच्या जागेत त्यांना जागा आहेत ना गिरणी कामगारांच्या, सहा सहा एकर आठ आठ एकर जागा शिल्लक आहेत, त्या कोणाच्या कशात घालणार तुम्ही?
आणि आम्ही मुंबईतच घर घेणार.
आणि आठ आठ पंधरा पंधरा लाख बोलतायत, त्यात आहेत का लोकांना, लोक कामगारांकडे, गिरणी कामगारांकडे? म्हणजे आता मुलं नाही, कोण नाही.
पेन्शनचा मुद्दा पण उभा केला जातो.
त्यांना उद्ध्वस्त केलं. पेन्शन बिन्शन काही मिळत नाही, फक्त पेन्शन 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 करतात.
काही काही नाही, हे सगळं नाही, हे सगळं सांगतो चोराच्या उलट्या बघ म्हणतात.
आज पंचवीस मी रिटायर्ड होऊन
एक हजार पेन्शन.
आठशे पन्नास रुपये पेन्शन आहे, ती आठ पंचवीस वर्ष तेवढीच आहे.
वीस वीस हा वीस वर्ष झाली.
पंचवीस वर्ष झाली, आठशे पन्नास रुपये पेन्शन आहे.
बरोबर आहे. अहो, हे ज्या वेळेला आमदार होणार तेव्हा प्रत्येक आमदार सहा वेळा आमदार झाले.
मला आठशे आठशे बारा रुपये पेन्शन मिळते, आठशे बारा रुपये पेन्शन.
हा, आणि हे प्रत्येक वेळेला आमदार होणार ना तेवढ्या वेळाच्या पेन्शन मिळतात.
जी माणसं जी माणसं बाहेरून येतात, बरोबर आहे, रोड वाहिनी म्हणजे घरात त्यांना फुकटमध्ये ना त्यांच्याकडे लाईट बिल आहे ना पाण्या बिल आहे, काही नाही आहे, त्यांना फुकटमध्ये घरं देतात. आणि जो माणूस इकडे राहिलेला आहे, मुंबई मराठी माणूस म्हटलं काय त्यांना दिलं? काही नाही दिलं. सगळ्यांना फक्त सगळ्यांना फक्त वाटेला फक्त वटाण्याची अक्षता लावलं तर सगळं हाकलून दिलं इकडून.
अरे त्याला ह्याला खरोखर माणसाची किंमत आहे ना, याला सांगायचं आम्हाला पेन्शन नको. प्रत्येक सहा वेळा आमदार झाला सहा पेन्शन, कसल्या पेन्शन यांना? हा, ते पैसे प- पगार पेन्शन. अरे तुम्हाला खरोखर कळवाय सांगा आम्हाला पगार नको, पेन्शन नको, आहे तो पैसा संपत नाही यांचा. आणि या कामगारांना रस्त्यावर आणलेला आहे लोकांनी.
आणि हे लोक
आणि फक्त निवडणुका आल्या की यांना कामगार दिसतात, मराठी माणूस दिसतो. हा सरकार कोणाचा पण असो, सगळ्या एका मळीच्या मण्यात सगळे सारखे आहेत. आणि एवढे वर्ष पंचवीस वर्षाला लढा देऊन सुद्धा मिळालेले, पंचवीस वर्ष एकच सत्ता आहे, सगळ्या सत्ता आल्या, सगळ्या सारखे आहेत, एका मळीच्या मणी आहेत. जो देईल ना तेव्हा आम्हाला कळेल की आमचा माणूस कोण आहे.
बरोबर आहे.